हे बघा मित्रांनो क्वालिटी, हे बघा एकदम क्वालिटीचे बैल असतात बबलू आपलं दादा बोकडे. दाताला कसे ते
बोला फक्त काय करायचं फायनल बोलायचं का फक्त?
झाला का शेठ?
हो झालं, फक्त ताप मारायचे बाकी आहे.
थाप मारायचे बाकी.
देऊ का फक्त?
कसा दिला शेठ? कसा झाला?
त्यांचा व्यवहार रोख झाला साहेब, दोन दोन किलो सत्तर हजार झाला.
हां,
अडुसष्ट गेले.
दो दोन कमी सत्तरला का?
हो, मालेगावचे होते ते, पैसे रोख होते, हा, रोख दिले दादा.
बर. हां, कुठे? हां, हे बाबा आहे का?
नाही ते दुसरे दुसरे बाजूला
कोण आहे तिकडे आहे का? मित्रांनो मालेगाव भागात चाललं आहे,
हो दिले दादा दिले. हा मग हे पकड रे.
मालेगाव भागात चाललं, अडुसष्टला चालले, गावरान बैल आहेत. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो आज बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील खिल्लार बैल बाजार दाखवणार आहे. खिल्लार असं म्हटलं, याच्यामध्ये गावरानी बी असतात, माळवी बी असतात, पण खिल्लारसाठी उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा असा हा प्रसिद्ध बैल बाजार आहे उत्तर महाराष्ट्रात. काय मित्रांनो, सध्या तर हा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रख्यात झालेला आहे. संपूर्ण लोकांना माहिती आहे की चाळीसगाव बाजार हा काय आहे, कसं काय क्वालिटी असते, कसं काय असतं. शिवाबू नमस्कार, कसं काय चालू आहे?
नमस्कार. एक नंबर एकदम.
नमस्कार साहेब, काय बोलते?
बरे बरे.
हो, तर चला तर मित्रांनो सध्या बाजार जसं की सगळे थोड्या बऱ्या बऱ्यापैकी मंदीमध्ये, म्हशींचा बाजार मंदीत आला आहे. त्याच्यानंतर तुमचा सांगतो बकरींचा बाजार मंदीमध्ये आलेला आहे. हां, त्याच्यानंतर गाय बाजार बी बऱ्यापैकी ठीकठाक आहे, तो पण मंदीमध्ये सारखाच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता बैलांचा बैलांचा विषय असा आहे की ऊसतोडीचे बैल आलेले आहेत भरपूर, पण पाहिजे तसं अजून पण ग्राहक नाही आहे घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवू शकतो मी, ग्राहक वगैरे बाजारात कमी आहे, पाहिजे तसं ग्राहक नाही आहे, पाहिजे तसे सौदे पण होत नाही आहे, कारण की बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा माल आलेला आहे. तिकडे असतील बहुतेक ग्राहक, तिकडे सगळ्या व्यापाऱ्यांच्या दावणी आहेत. व्यापाऱ्याकडे मित्रांनो कोण लोक बैल घेतात? आता समजा ही जोड होती इथं, ही जोडपैकी एक बैल यांना फोडून न्यायचा आहे, तर शेतकरी फोडून देणार नाही, पण व्यापारी फोडून देऊ शकतो, म्हणून इकडे व्यापाऱ्याकडे असतात किंवा उधारीसाठी व्यापाऱ्याकडे लोक असतात बऱ्यापैकी. शेतकऱ्याला पैशाची गरज असते म्हणून तो दोन पैसे कमी जास्त नाही रोकडा रोकडी जोडी वगैरे देऊन टाकतो. पण व्यापाऱ्याला कसं असतं, जोडी फोडून पण देऊ शकतो, जोडी पण देऊ शकतो. चला संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून एक एक माहिती टप्प्याटप्प्याने देतो. मित्रांनो आता आपण दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आलो आहे. दावणीवरती दोन जोड्या दिलेल्या दिसत आहेत, तिकडे बांधलेल्या दोघी जोड्या दिल्या वाटतं. सीझन असो नसो कस्टमर नेहमी तुम्हाला यांच्याकडे बघायला भेटेल. हो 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 आले भाऊ तुम्ही, असं दिसतं.
दादा भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती दिले?
अं, दोन जोड्या दिल्या.
दोन जोड्या दिल्या का?
अण्णा वडा चारी बैल सोडा.
या घ्या.
अय, अनिल ही बापू या जरा. पाय सहा चार दात सहा दात हे सहा सहा दात हळू दे छान मोठे.
हे बघा, बैल भारी आहे. हे बघा मित्रांनो क्वालिटी, हे बघा एकदम क्वालिटीचे बैल असतात बबलू आपलं दादा बोकडे.
एक सहा हजार
दाताला कसे ते?
सहा सहा दाते अण्णा नाही वडा वडा या बापू इकडे चारी बैल.
सहा सहा दाती. हे बघा दावाने एक नंबर कडक. दोन जोड्या दिल्या त्यांनी, अजून तीन जोड्या आपल्याला बघायला भेटतात त्यांच्याकडे. हे बघा, हे पण सहा सहा आहे का इकडचे?
हा ये ये चार दात सहा दात आहे.
चार दात सहा दात. हे इकडचे करतात का?
हा ये ये आता चालू आहे तो सहा दात आहे, हा पूर्ण होतोय आता.
हां हा पूर्ण होतोय. बरं, काय वापर शेट याच्यावाली?
यांचे सांगायला एक पंचवीस आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
एक पंचवीस सांगायला आहे. बरं, यांची एक लाख नव्वद सांगायला.
यांचे एक लाख नव्वद हजार आहे सांगायला, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
बरं, काय मागताय का?
हा मागू राहिले एक दहा एक वीस पर्यंत मागतो.
कसे? बरं, मग तुम्ही त्यांना काय सांगितलं होतं?
हा एक बैल सत्तर हजारला पुढून मागते, पण आपण जोडणे पडतो.
फोडून एक सत्तरला मागताय तिकडे. हां, यांचं?
यांचे सांगायला एक लाख एक्केचाळीस आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हां बरं, ते कसे दिले?
ती दिली एक अकराला,
चला तर. कोणते दिले एक अकराला?
ती बी एक अकराला दिली.
हां,
आणि त्याच्यानंतर ते म्हणे ही पण आम्हाला एक अकराला द्या, ही पण त्याला एक अकराला दिली. भाऊ त्यांना या काका इकडे या.
क्या बात आहे.
जवळ या दोन मिनिट.
दावेदार नाही आम्ही.
हे बाबा त्यांना दिली.
बरं, कुठले बाबा?
आम्ही तिकडले कोकडी गाव म्हणून, मोताळा तालुका, जिल्हा बुलढाणा.
मोताळा तालुका, जिल्हा बुलढाणा. बरं, ह्यांनी घेतल्या
हा खरं सांगा केवढ्याला घेतली तुम्ही?
एक अकरा.
एक अकराला. बरं, हे बघा मित्रांनो, जे ते इथं काय उडवा उडवी फेकाफेक.
हा काय उघडा उघडा आहे तिथं काय
हां, एक अकराला, ही बी एक अकराला आहे, ही बी एक अकराला आहे. आता ह्या आहेत बघा, क्वालिटी नेहमी असते, फक्त कॉन्टॅक्ट करून या, तुम्हाला फोटो व्हिडिओ देखील टाकले टाकले जातील, फक्त घ्यायचं असेल तर.
दोन मिनिट हाड का नाही, हाड एकाच आहे त्यांचं लहान.
आता नमस्कार.
नमस्कार.
बरं, किती जोडे आपल्याकडे आज?
आणि सात जोड्या आहे, एक दिला.
सात जोड्या आहे. एक दिला का?
हम्म.
बरं, काय सांगतो जोडीची?
यांचे चौऱ्याहत्तर.
यांचे चौऱ्याहत्तर.
हां, चार चार आहे, कामाची गॅरंटी.
बरं, दाताला चार चार आहे, कामाची गॅरंटी.
हे बी चौऱ्याहत्तरला.
हे बी चौऱ्याहत्तरला. हे दाताला पूर्ण का?
हा, करता ते सहा दहा सहा सहा दहा ते.
हे दाताला करतात का पूर्ण? सहा सहा दहा ते. बरं, इकडे
हे पंच्याऐंशीला.
हे पंच्याऐंशीला, दात सहा सहा दाती.
सहा सहा दहा.
बरं, कामाची बोली सगळी.
सगळे बोले कामाची.
हां, इकडं चौसष्टला.
हे चौसष्टला.
दाताला करतात.
दाताला बी करदात येते.
इकडे हे बी चौसष्टला, हे हे बी चौसष्टला.
हे बी चौसष्टला. हे बी चौसष्टला.
काय पोझिशन बाजारची पोझिशन काय?
पोझिशन बाजार आज चालू राहील अक्काचे झाल्यावर.
हां
आता थोडी परिस्थिती पंधरा दिवसाने चालू राहील.
हां चालू राहिलं का?
एकदम क्वालिटी आहे, चांगले बैल आहे, घेणार पाहिजे फक्त बस.
बरं बरं.
हजार दोन हजार डिस्काउंट करून.
मित्रांनो, आता आपण भाऊडूभाऊ शिंदे, भुराभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार शेठ.
किती जोड्या आपल्याकडे?
आज सगळ्या पाच जोड्या आहे, दहा बैल.
पाच जोड्या आहे का? दहा बैल. बर, काय सांगता शेटीची ऑफर?
त्यांची एक लाख साठ हजार आहे सांगा.
एक लाख साठ हजार. दाता दाताला सहा सहा. कामाला ओके सगळं? बरं, मारक्या बशा उसपट्या सगळं. चला पहिले अगोदर मित्रांनो तुम्हाला मागून दाखवतो जोडी. जोडी बघा, हे बघा जोडी. हा, यांना पण बघून घ्या, मागून बघून घ्या. चला, इथे एक कस्टमर आले. हिच बरं, त्यांची काय म्हणली ऑफर?
हे दोन आहे अजून सात हजार. एक लाख साठ हजार
एक लाख साठ. काय लागेल का मागणी?
मागू राहील.
कसे?
एक वीसला माग.
एक वीसला मागताय. मग तुम्ही काय सांगितलं त्यांना फायनल?
त्यांना एक चाळीस बोललो पाहिजे.
एक चाळीस. बरं, इकडे
हे दोन सहा सहा यांची सांगायची एक चाळीस आहे.
सहा सहा आहे का दोघी?
दोघी सहा सहा गाडी वापरायची बोली गरीब.
एक चा गाडी वगैरेची बोली. सहा सहा आहे. इकडे शेट चार चार तास. काय म्हणता यांचं? एकवीस.
गाडीला चालू.
गाड्याला चालू आहे का? चालू ठीक.
हे दोन आहे पूर्ण कामाची बोली.
हे पुरं कामाची बोली.
यांची बी एक वीस आहे सांगायला.
एकवीस आहे का? यांचं चालू आहे का आता?
मागू राहील नव्वदला.
नव्वदला मागू राहिले. दाताला कर्जाच करू राहिले.
करदात करू राहील.
बरं, हे दोन आहेस.
हे दोन आहेत अजून.
यांचं एकदा आहे.
यांची एकदा आहे. पूर्ण कामाची बोली गरीब.
चालतं,
चालेल.
द्या शेट द्या.
चल दिले सत्याहत्तर आहे. पैसे रोख लागतील ना? हा मग रोख घ्या ना.
बरं, तुमचं नाव?
दादासाहेब कटारे.
दादासाहेब कटारे, वैजापूर का?
हा, वैजापूर.
प्रॉपर वैजापूर, पानगव्हाण.
पानगावान, वैजापूर पशी खेडागाव.
बरं, तालुका वैजापूर आहे तुमचा, जिल्हा संभाजीनगर.
हा हा
बरं शेठ, मोबाईल नंबर आहे तुमचा माझ्याकडे, टाकून देईल.
हो, ब्याण्णव सत्तर अठ्ठ्याऐंशी तुकाराम मोबारा.
हा आहे आहे. बरं ठीक. रोकडा रोकडी व्यवहार आहे मित्रांनो. इकडे काय सांगता इथं आलं?
त्यांचे सांगायला नव्वद हजार रुपये जोडीचे. ते सहा सहा दहा ते दोन्ही.
बरं, दाताला सहा सहा ते.
बांध रे.
सगळ्या कामाला चालू आहे, गाडी वापरा.
बरं, इकडे हा ह्याचं
हा एक आहे. इथे पस्तीस सांगायचे, तीसला द्यायचे.
पस्तीस सांगायचे. बरं
सहा जाते.
चालतं. भाऊ बाजार पाय तसं इकडे अजून गिऱ्हाईक दिसत नाही, कमी वाटतंय हा ना, गिऱ्हाईक कमी वाटतं थोडं. मागच्या हप्ता चांगला होता. मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजार वगैरे एकदम शांतता दिसते, सगळं जाऊन शांतता दिसते बघा, एवढं कस्टमर नाही आहे. हे बघा, तर बघा गोळ्याचा माप आहे, बैल बघा सोडून लक्षात येतो दावणीपेक्षा. आता बघा ही जोड होती, शेतकऱ्याकडे असा बैल असावा, त्यांनी लगेच हा बैल मागितला, हा बैल पाहिजे, बैल सोडून दाखवला, सगळ्या गोष्टी पाहायला भेटतील. मित्रांनो खिल्लार म्हटल्यावर जात गरम असते, खिल्लार त्याच्यापेक्षा जास्त ही म्हैसुरी जास्त गरम असते. काही असो, बाजाराचा माल असतो, बऱ्याचदा गाडीचा माल असतो, गॅरंटी दिलेली असते, पण तुम्हाला व्यापारी परत सांगत असतो की दोन दिवस झोपून व्यवस्थित काळजी घेऊन बैल वगैरे झुपा वगैरे असं, कारण की चालू गाडीचा किंवा बाजाराचा माल असतो, तिकडनंही त्यांनी व्यापाऱ्याकडनं म्हणा किंवा शेतकऱ्याकडनं म्हणा खरेदी केलेला असतो है ना. तर आणि खिल्लार म्हटल्यावर मित्रांनो जवळपास असं धरून चला, जवळपास नव्वद टक्के बैल हे मारणारे असतात. बाकी तुमच्या नशिबात कसे आले ते महत्त्वाचं आहे. आणि भरपूरदा हे लक्षात येतं, बैल कितीही मारत असता पण मालकाला मारत नाही, ही गोष्ट आहे. खिल्लार घेताना दोन चार दिवस तुम्ही काठी वागू काठी घेऊनच हे करा. आता हा बैल इथं थोडा चिनकला म्हणजे थोडा हे झाला तर तो लगेच चिनबिन झाला थोडंसं. बाजारामध्ये कसं जनावर थोडं हे होऊन जातं, घरी गेल्यानंतर बऱ्याचदा नाटक पण करत असतं. थोडं दोन दिवस व्यवस्थित सक्तीनेच राहायचं बैलासोबत. तर तुम्ही बघू शकता नाही बघा, काही नाही, शांतता आहे तिकडे पण. इकडे वासरं यायचे, आता वासरं बंद केले कारण की बैल एवढे येत आहे बाजारात, तर वासरं येणं खूप कमी होऊन जाईल. आता पेरणी काळापर्यंत वासरं येणार नाहीत. तर राम राम भाऊ, नमस्कार.
का काय आता आज बरी आहे जरा पोझिशन.
काय पोझिशन बाजाराची? बरी आहे.
हा, दिल्ली आहे पण मग आता बरंच म्हणायला चालू द्या.
माझा ढिली वाटेल पोझिशन. <laughs> मागचा बाजार बरा होता हा ना,
हा, मागच्या बाजार
मागचा बाजार चांगला, हा बाजार थोडा
मागचा बाजार चांगला होता, हा बाजार थोडा खूपच
थोडा ढिल्ला आहे
ढिल्ला आहे.
लूज आहे ना.
आता हे लग्नामुळे
मार्च एंडिंग आहे, लग्न जास्त आहे
हां, त्याच्यामुळे आपल्याकडे काय हाल दाखवायला
आपल्याकडे दाखवायला.
असं आहे का मग मी
एक आहे.
हा, एक एकतीस हजार रुपये सांगायचे याचे.
बरं, किती?
एकतीस फक्त, फक्त एकतीस.
फक्त एकतीस. बरं, हे बघा फक्त एकतीस सांगायचे, सौद्यावर होऊन जायचं कमी आदतमध्ये.
आदत मध्येच आहे.
हम्म
चला बाबा.
जाऊ दे, राहू दे, उभा राहू दे. हे बघा.
चांगली वस्तू, सगळ्या गोष्टी.
अं, बरोबर.
जवळ आणि इकडे.
काय मारू राहिले ते इकडं. मित्रांनो, व्यापारी वर्ग खूप हुशार व्यव- वर्ग असतो. अं, सांगा मागचं कारण असं, त्यांना सगळा अनुभव असतो, कुठल्या महिन्यामध्ये बैल आणायला पाहिजे, कुठल्या महिन्यामध्ये बैल आणायला नको पाहिजे. आता हा जो मोसम, ह्या मोसममध्ये कस्टमर कमी आणि शेतकऱ्यांचे बैल जास्त आलेले आहेत, म्हणून हे काय यांनी काय केलेलं आहे, माल डायरेक्ट कमी आणलेला आहे आणि जो समजा भेटला स्वस्तामध्ये तर घेतील, नाही तर जास्त हे नाही असे है ना. आता एवढे बैल आलेले आहेत की स्वस्तामध्ये बैल भेटतात. आता तुम्ही बघू शकता, इथं दावण होती, संपूर्ण दावण डायरेक्ट. हे बघा, दादा बोकडे बैल पाहायला दिसत नाही, कमी बैल आहेत. हे बघा, इकडे बैल तुम्हाला बघायला भेटेल, काही नाही बैल. हे वासरं इथं आणलेली आहेत है ना. म्हणजे व्यापार करताना बरेच लोक जे नवीन शेतकरी, बरेच शेतकरी नवीन व्यापारामध्ये उतरतात, पण व्यापार करताना सगळ्या या गोष्टीचा अनुभव असला पाहिजे, नाहीतर चांगली टोकली जाते. शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
अं, किती आपल्याकडे?
हे गिरायक वैजापूरचे मागू राहिले बैल.
वैजापूरचे मागितले का?
हा, मागू राहिले ते पंच्याहत्तरला, त्यांना पंच्याऐंशी सांगितले.
पंच्याऐंशी सांगितले.
हा, दाताला दोन दोन दाते दोन्ही.
दाताला?
घ्या पुढे घ्या.
दोन दोन. गाड्या चालू आहेत का?
हा, गाडी चालू.
गाड्याला चालू आहे.
थोडा थोडा मोकळे, थोडा थोडं थोडं शुभम पुढे.
दोन दोन दाती आहे.
थोडा तुम्ही थोडा दादा भाऊ, थोडा पुढे.
हे बघा.
दादा भाऊ आखून द्या.
अरे वेरे नाही ना.
कसं होईल शेठ?
त्याला पंच्याहत्तर म्हणले, त्याला मी पंच्याऐंशी म्हणलो.
हां हां पंच्याऐंशी म्हणले.
हा, चालू आहे बा, ते म्हणतोय आता कसं करायचं बोला पण.
बरं.
सांगा तुम्ही आता.
म्हणलंय तुम्हाला पंच्याऐंशी ला त्र्याऐंशी हजार रुपये. बोला पण
सत्याहत्तर.
बरं, हिशोबाने बोला, तुम्हाला वासर घ्यायचं.
सत्याहत्तर सांगितलं आहे मी आता.
वासर दोन दोन दाते. बरं घ्या एक्क्याऐंशी हजार रुपये, एक्क्याऐंशी हजार रुपये.